नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सेट परीक्षेविषयीची एक महत्त्वाची अपडेट असून ज्या विद्यार्थ्यांनी सात एप्रिल रोजी सेट एक्झामिनेशन पा दिलेले आहे, तर या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना पा युनिपुणे या वेबसाईटला प्रसिद्ध झालेली आहे. या सूचनेमध्ये पा म्हटल्याप्रमाणे जे उमेदवार हे एस ई बी सी प्रवर्गामध्ये पा येतात, म्हणजे पा एस ई बी सी प्रवर्ग आरक्षण पण लागू झालेलं आहे आणि एकोणचाळीसव्या सेट परीक्षेसाठी ते या ठिकाणी लागू करावं किंवा काय करावं यासाठी मार्गदर्शन मागवण्यात आलेलं पा शासनाकडून आणि शासनाकडून त्या संदर्भात मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतरच या ठिकाणी जो सेट परीक्षेचा निकाल आहे तो पा लावला जाणार आहे. आणि त्याच्यामुळे सेट परीक्षा ही सात एप्रिल रोजी पूर्ण झाली, परंतु अजूनही त्याचा निकाल लागलेला नाही आणि त्याच्यामुळे सेट परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करण्याच्या दृष्टीने सेट विभाग हा नव्याने एस ई बी सी प्रवर्गात समाविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांकडून त्यांच्या प्रवर्गाची माहिती मागवत आहे. म्हणजे पहा, ज्यावेळेस शासनाकडून निकाल एस ई बी सी प्रवर्गाला गृहीत धरून लावावा अशा प्रकारचं मार्गदर्शन येईल तर त्यावेळेस एस ई बी सी प्रवर्गामध्ये जे विद्यार्थी येतील त्यांचा निकाल त्याप्रमाणे लावला जाईल किंवा शासनाकडून वेगळा काही डिसिजन आला तर त्याप्रमाणे सुद्धा निकाल पा लावला जाईल. परंतु त्याआधीच जी काही तयारी आहे ती पा सुरू आहे आणि त्याच्यामुळे जे उमेदवार एस ई बी सी प्रवर्गामध्ये येत आहेत त्यांनी आपला प्रवर्ग या ठिकाणी बदलून घ्यायचा आहे आणि जो प्रवर्ग बदलून घ्यायचा आहे तर त्यासाठी एकोणीस सात पासून यासाठी सुरुवात झाली असून पंचवीस सात पर्यंत तुम्हाला तुमचा प्रवर्ग जर तुम्ही एस ई बी सी प्रवर्गामध्ये येत असाल तर तुम्हाला बदलता येणार आहे. आता या ठिकाणी बघा की एस ई बी सी प्रवर्गामध्ये कोणते विद्यार्थी कोणते उमेदवार पा येतील, तर यासाठी सुद्धा पा जी आर आहे, ते जी आर सुद्धा तुम्हाला वाचायचे आहेत आणि जी आर वाचूनच या ठिकाणी जर तुम्ही एस ई बी सी प्रवर्गामध्ये येत असाल तर आणि तरच तुम्हाला हा बदल पा करायचा आहे. जर समजा तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये येत असाल म्हणजे थोडक्यात तुमच्याकडे एस ई बी सीचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळत नसेल म्हणजे किंवा तुमच्याकडे एन सी एल नसेल किंवा तुम्ही नॉन क्रिमिनल गटामध्ये येत नसाल, तुमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तरीही तुम्हाला या ठिकाणी एस ई बी सी प्रवर्गाचा पण लाभ घेता येणार नाही, तुम्हाला ओपनमधूनच ॲप्लिकेशन ठेवावं लागेल. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की एस ई बी सी प्रवर्गाचा लाभ तुम्हाला जर मिळत असेल, तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, सर्टिफिकेट तुम्हाला मिळत असेल तरच तुम्ही एस ई बी सी प्रवर्ग या ठिकाणी बदलायचा आहे. आता हा प्रवर्ग पा कोणाकोणाला बदलता येईल हे आपण बघूया. त्याआधी जो काय पा जी आर आहे जो तुम्हाला पा वाचायचा आहे, पा जी आर वाचल्याशिवाय या ठिकाणी तुम्ही पुढची प्रोसेस पा करू नका. आता जी आर मध्ये फक्त नेमकं काय सांगितलेलं आहे मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी पा सांगतो. या ठिकाणी एस ई बी सी प्रवर्गामध्ये आपल्याला सर्वांना पा ज्ञात आहे की या ठिकाणी कलम पंधरा चार, पंधरा पाच, सोळा चार, शेहेचाळीस अनुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग एस ई बी सी या प्रवर्गामध्ये कोण येणार आहे तर या वर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हे ठिकाण तुमच्या लक्षात असू द्या की मराठा समाजामधील जे काही सगळे विद्यार्थी असतील, सगळे उमेदवार असतील ते आता या प्रवर्गामध्ये येणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही मराठा समाजामधून असाल आणि जर तुम्ही पा ऑलरेडी ई डब्ल्यू एस मधून ॲप्लिकेशन केलं असेल तर हे समजून घ्या, जर तुम्ही मराठा प्रवर्गामध्ये असाल आणि जर तुम्ही ऑलरेडी ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून ॲप्लिकेशन केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी एस ई बी सी असं पा करायचं आहे. हा प्रवर्ग तुम्हाला बदलायचा आहे. तुम्हाला एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस या दोन्ही प्रवर्गाचा लाभ एकाच वेळेस पा घेता येणार नाही. म्हणजे मराठा समाजाचा समावेश हा एस ई बी सी मध्ये झाल्यामुळे तर तुमचं ई डब्ल्यू एसचं आरक्षण या ठिकाणी तुम्हाला घेता येत नाही नियमानुसार. त्यामुळे जर तुम्ही ई डब्ल्यू एस मधून ॲप्लिकेशन केलं असेल, तुमच्याकडे ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर तुम्ही एस ई बी सीचं सर्टिफिकेट मिळवू शकता. म्हणजे तुम्हाला एस ई बी सीमध्ये आत्ता बदल करता येणार आहे. आणि जर समजा तुमच्याकडे एस ई डब्ल्यू एस मधूनही तुम्ही अर्ज केला नसेल, ई एस ई बी सी मधूनही तुम्ही बसत नसाल आणि तुम्ही ओपनमधून पण ॲप्लिकेशन केलं असेल, लक्षात ठेवा म्हणजे यामध्ये कोण येतील, समजा तुम्ही मराठा समाजामधून येत आहे परंतु तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट येत नाही किंवा तुम्ही त्या गटामध्ये बसत नाही, तुमचं उत्पन्न जास्त आहे, तर तुम्हाला या ठिकाणी ओपनमधूनच तुमचं ॲप्लिकेशन ठेवावं लागेल. तर हे समजून घ्या की एस ई बी सीमध्ये कोण येणार आहे, तर सगळे मराठा समाज येतील, परंतु या ठिकाणी तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणि एस ई बी सीचा दाखला असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही S S E B सीमध्ये या ठिकाणी मोडणार आहात. आता मग तुम्ही ई डब्ल्यू एस मधून ॲप्लिकेशन केलं असेल तर तुम्ही एस ई बी सी असा बदल करून घेऊ शकता. तसेच या ठिकाणी जे काही राजपत्र आहे तेही या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. राजपत्रामध्ये सुद्धा याबद्दल माहिती सांगितलेली पाहिजे, हे तुम्हाला वाचायचं आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन किंवा जे एस ई बी सी प्रवर्गामध्ये बदल करता त्यावेळेस या ठिकाणी सगळ्या गोष्टी पण सांगितलेल्या आहेत आणि ते तुम्हाला ज्ञात आहे, ते तुम्ही वाचलेलं आहे. असं एक कंडिशन ठेवूनच तुम्हाला ई डब्ल्यू एस मधून एस ई बी सी मध्ये पहा बदल करता येत आहे. तर लक्षात ठेवा, इथं पहा स्पष्टपणे लिहिलेलं आहे की यामध्ये कोण येणार आहे की जे प्रगत गटामध्ये मोडत नाहीत, म्हणजे प्रगत गटामध्ये मोडत नाहीत म्हणजे ज्यांच्या, ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे तर असेच एस ई बी सी प्रवर्गामध्ये पहा येतील मराठा समाजातील उमेदवार. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला एकोणीस सात ते पंचवीस सात पर्यंत हा बदल करता येणार आहे या वेबसाईटला. आता हा बदल कशा प्रकारे करायचा हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर या ठिकाणी तुम्हाला सेट एक्झामिनेशन यावरती पहा जायचं आहे. ही वेबसाईट तुम्ही ओपन करा, फक्त दोनच मिनिटाचा वेळ या ठिकाणी लागेल आणि त्यासाठी तुमच्याकडे तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड असणं पहा गरजेचं आहे. तर पहा सेट एक्झामिनेशनवरती आपण पहा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला option form for only S E B C N C L F Y म्हणजे जे फायनान्शियल इयर तेवीस चोवीस आहे, लक्षात ठेवा फायनान्शियल इयर तेवीस चोवीस मधलं एन सी एल तुमच्याकडे असेल तरच तुम्ही एस ई बी सी या प्रवर्गामध्ये पहा गणला जाणार आहात, हे लक्षात ठेवा. तर असेच विद्यार्थी या ठिकाणी जर तुम्ही सात एप्रिल चोवीस ची परीक्षा दिलेली असेल तर या ठिकाणी तुम्ही हा बदल पा करू शकता. म्हणजे तुम्ही ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढला असेल तर त्यावेळेस तुम्ही ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पा काढलेलंच असणार आहे, काढलेलंच असेल तर मात्र मग तुम्हाला याचा पण लाभ मिळेल. तर हे थोडंसं लक्षात ठेवा आणि मग तुमच्या सदसद विवेकबुद्धीने तुम्ही नेमकं काय करायचं आहे हा विचार करायचा. तर तुम्हाला पुढचा बदल करण्यासाठी पहा या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला log in to opting for S E B C त्या हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर आता तुम्हाला एस ई बी सीमध्ये पहा बदल करायचा आहे किंवा एस ई बी सी प्रवर्गामध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला या, या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला आपण क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारे पण लॉग इनचं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून पण लॉग इन करायचं आहे. तर तुम्ही लॉग इन केलं की अशा प्रकारे पहा तुमचं लॉग इन होणार आहे. झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर, सीट नंबर, तुमचं नाव येणार आहे आणि पहा previous category in SET application form, म्हणजे तुम्ही सेट ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये कोणती कॅटेगरी चूज केली होती तर ती या ठिकाणी येणार आहे. तर लक्षात ठेवा तुमची कॅटेगरी या ठिकाणी फक्त ओपन ई डब्ल्यू एस असेच असेल. आता या ठिकाणी जर तुम्ही ओबीसी मधून ॲप्लिकेशन केलं असेल, एस सी एस टी कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन केलं असेल किंवा V J N T C N T D कोणत्याही कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन केलं असेल तर तुम्हाला यामध्ये बदल करता येत नाही, तुम्ही एस ई बी सीमध्ये जाऊ शकत नाही. तर हा ऑप्शन अशाच विद्यार्थ्यांना येत आहे की ज्यांनी ओपन ई डब्ल्यू एस मधून ॲप्लिकेशन केलं आहे, म्हणजे ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन तुम्ही केलं असेल तर त्यांचंच या ठिकाणी पण लॉग इन होईल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ओपन ई डब्ल्यू एस मधून ॲप्लिकेशन केलं असेल पहा सेट ॲप्लिकेशनच्या वेळेस तरच या ठिकाणी तुम्हाला हा ऑप्शन येईल. या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड गव्हर्नमेंट जी आर जो काय तुम्हाला सुरुवातीला जी आर दाखवला तो तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर या ठिकाणी जे राजपत्र आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी if candidate wants to change his her category to S E B C then then it is mandatory to read and agree the following information. या ठिकाणी जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती तुम्हाला ॲग्री करावी लागेल. म्हणजे या ठिकाणी जो काय पाच चेकबॉक्स तुम्हाला दिसत आहे त्यावरती पहा टिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आता काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात समजून घ्या. थोडं समजून घ्या की as per Maharashtra State Reservation for Socially and Educationally Backward Classes Act दोन हजार चोवीस डेटेड सव्वीस फेब्रुवारी चोवीस, I belong to S E B C category, so I am updating my category as a S E B C. Also I have downloaded the Maharashtra government G R and ordinance regarding S E B C category and read it. म्हणजे या ठिकाणी जो काय पाय जी आर आहे सव्वीस फेब्रुवारी चोवीसचा तो तुम्ही वाचलेला आहात आणि त्या अनुसार तुम्ही एस ई बी सी कॅटेगरीमध्ये येत आहात. म्हणजे थोडक्यात तुम्ही जर मराठा समाजातील असाल, मराठा उमेदवार तुम्ही असाल आणि तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही एस ई बी सी कॅटेगरीमध्ये येत आहात हे समजून घ्या. आणि नंतर मग तुम्हाला या ठिकाणी टिक करायचे आहे. तुम्ही टिक केलं की या ठिकाणी तुम्हाला खाली हा जो ऑप्शन आहे तो हायलाइट होईल, चेंज कॅटेगरी टू एसईबीसी, यावरती आपण क्लिक करावं. यावरती आपण क्लिक केलं की तुमची कॅटेगरी पहा ओपन ई डब्ल्यू एस मधून एस ई बी सी मध्ये कन्वर्ट होईल. म्हणजे तुम्ही एस ई बी सी या, या प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी गणला जाणार आहात. ज्यावेळेस अशा प्रकारचा रिझल्ट लावला जाईल त्यावेळेस एस ई बी सी प्रवर्गानुसार तुमचा पहा रिझल्ट पहा डिक्लेअर केला जाईल. आता जे उमेदवार पहा ओबीसी किंवा इतर कॅटेगरीमधून असतील तर त्यांना काय मेसेज येतो, त्यांचं लॉग इन होत आहे किंवा नाही हे आपण या ठिकाणी पाहूया.
तर आता पहा या ठिकाणी पहा मी लॉग इन करतो. आता या ठिकाणी मी जर समजा लॉग इन यावरती क्लिक केलं तर बघा या ठिकाणी मी ओबीसी मधून पहा ॲप्लिकेशन केलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पाहूया की मला लॉग इन होत आहे किंवा नाही. तुम्ही सुद्धा या ठिकाणी बघू शकता, कारण पहा बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा एक या ठिकाणी एक संभ्रम असेल की या ठिकाणी आम्हाला करायचा आहे किंवा नाही, किंवा जे ओबीसी कुणबी वगैरे आहेत त्यांच्याही मनामध्ये हा संभ्रम असेल तर लक्षात ठेवा, जर तुम्ही ओबीसी मधून ॲप्लिकेशन केलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पहा लॉग इन होणार नाही. बघा हा ऑप्शन कोणाला दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही पहा बघू शकता की या ठिकाणी the open and E W S category candidates who appeared for SET exam held on seven April दोन हजार चोवीस are eligible to submit S E B C form. म्हणजे जर तुम्ही ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधूनच ॲप्लिकेशन केलेलं असेल तर अशाच उमेदवारांना एस ई बी सी प्रवर्गामध्ये पहा बदल करता येणार आहे. जर तुम्ही इतर कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पहा लॉग इन होणार नाही. त्यामुळे पहा इतर कोणत्याही कॅटेगरीतील उमेदवारांनी हा बदल करायचा प्रयत्न करू नका, म्हणजे तो तुम्हाला लॉग इनच होणार नाही. अशा पद्धतीने सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ज्या उमेदवारांनी सेट एक्झामिनेशन दिले असेल आणि जे उमेदवार आता एस ई बी सी प्रवर्गामध्ये येतात तर आपण आपल्या कॅटेगरीमध्ये जो बदल आहे तो बदल या ठिकाणी करावा. या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.